नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण बघूया सहमूळ संख्या म्हणजे काय. हा सहमूळ संख्या याचा अर्थ काय की याच्यामध्ये सहमूळ संख्येमध्ये दोन संख्यांचा संबंध असतो. आता सहमूळ संख्या, आता हे मूळ हा शब्द आलाय, पण मूळ ही एक फक्त एकटी संख्या असते. मूळ संख्यामध्ये आता आपण बघितलेलं याच्या अगोदर की आपण 2 घेतलं तर एकटी मूळ संख्या येते, 3 घेतलं तर मूळ संख्या एकटी येते, 5 घेतलं तर मूळ संख्या एकटी येते. पण सहमूळ ह्या संख्या दोघं दोघांच्यासाठी आपण सहमूळ संख्या असं म्हणतो. आता दोन संख्या कुठल्या कुठल्या, समजा मी घेतलो एक्झाम्पल 2 आणि इथं काय घेतलं 3 घेतलं, तर ह्या दोन्ही पण आता मूळ आहे, पण त्याच्याऐवजी आपण काय घेऊया तर 6 घेऊया. तर आता ह्या दोनचे अवयव कुठले कुठले आहेत, म्हणजे दोनला भाग जाणाऱ्या सगळ्या संख्या कुठल्या कुठल्या आहेत, तर दोनला भाग जाणारी संख्या 1 आहे, 2 आहे, परत झालं एवढ्या दोनच आहेत, 1 आणि 2. आणि 6 मध्ये कोण कोण आहे बघा, 1 आहे, 2 आहे, 3 आहे आणि स्वतः 6 आहे. म्हणजे याच्यामध्ये किती अवयव आहेत, याचे 4, याचे 2 आहेत. पण ह्या दोघांच्या मध्ये कॉमन कोण कोण आहे, 1 आहे, 1 आहे आणि इथं 2 आहे, इथं 2 आहे. जर सहमूळ संख्या ज्यावेळी 2 आणि 6 याच्यामध्ये किती अवयव कॉमन आहेत, 1 आणि 2 आहेत, त्या दोघांचे कॉमन म्हणजे कॉमन सामायिक अवयव, जर सामायिक कॉमन फॅक्टर किंवा आपण त्याला म्हणतो सामायिक जर अवयव 2 संख्या असतील तर ह्या सहमूळ संख्या नाहीये. त्याच्याऐवजी आपण जर दुसरं एक्झाम्पल घेतलं, मी 5 आणि 6 घेतले, तर ह्या दोघांच्या मध्ये बघा 1 आहे, ह्याचे अवयव किती आहेत? 2 आहे, 1 आणि 5, 5चे अवयव 1 आणि 5 आहे, 6चे अवयव कोण कोण आहे, 1 आहे, 2 आहे, 3 आहे आणि याच्यामध्ये आपण घेतलं तर 6 आहे, हे 4 अवयव आहे. आता ह्या दोघांच्या मध्ये कॉमन कोण आहे बघा, 1 1. ह्या दोघांच्या मध्ये सामायिक अवयव कोण आहे, फक्त एकच आहे. सामायिक जर अवयव एकच असेल, सामायिक अवयव जर एकच असेल तर त्या दोन संख्यांना सहमूळ संख्या म्हटलं जातं. सहमूळ संख्येमध्ये त्या दोघांचा सामायिक अवयव एकच पाहिजे, म्हणजे एकच अंक, म्हणजे एकच. ह्या 5 6 सलग असणाऱ्या कोणत्याही दोन संख्या ह्या सहमूळ असतात. म्हणजे आपण घेतलं तर 6 7 घेतलं, सलग असणाऱ्या दोन संख्या कधी पण सहमूळ असतात. किंवा सलग कोणत्याही दोन मूळ संख्या घ्या, 2 आणि 3 घ्या किंवा 2 आणि 7 घ्या, त्या दोन्ही पण मूळ संख्या आहेत. त्या दोन्ही पण मूळ संख्या यांच्यामध्ये बघितलं तर बघा 2 चे कोणते कोणते अवयव आहेत, 1 आणि 2 आहे. 7चा कोणता कोणता अवयव आहे, 1 आणि 7 आहे. त्या दोघांच्या मध्ये सामायिक कोण आलं, फक्त 1 आलं. जर सामायिक 1 आलं तर त्याला काय म्हणायचं, सहमूळ संख्या म्हणतो. सहमूळ संख्येमध्ये कॉमन त्यांच्यामध्ये सामायिक अवयव फक्त एकच असतो, त्या व्यतिरिक्त कोणताही अवयव येत नाही, म्हणून त्याला सहमूळ संख्या असं म्हटलं जातं.